नमस्कार मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. सर्व जे काही आपले मित्र आहेत, शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, कोणी बिझनेसमॅन आहे, जे ज्या काय पॉईंटवर तुम्ही आहात आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आजचा व्हिडिओ आहे. कारण हा व्हिडिओ सर्व जे जनतेतील लाभार्थी आहेत, राज्य शासनाचे असो, केंद्र सरकारचे कर्मचारी असो, जे कोणी आहेत व्हिडिओ पाहणारे, या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ह्या महाराष्ट्र राज्यातील असो, केंद्रातील, भारतातील सर्वांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण केंद्र सरकारने एक मोठा नियम आणलेला आहे आणि त्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर. आणि एकतीस डिसेंबरपर्यंत जर हे काम तुम्ही नाही केलं तर तुम्हाला एक हजार रुपयाचा दंडही बसणार आहे आणि तुमचं महत्त्वाचं जे pancard आहे ते pancard तुमचं निष्क्रिय होणार आहे आणि बंद होणार आहे. कारण खूप लोकांचे आधार कार्डला pancard Link नाही आहेत आणि अशा जे लाभार्थी आहेत, जे कोणी आहेत, शेतकरी असो, व्यापारी असो, बिझनेसमॅन असो, जे कोणी आपल्या आपल्या प्लॅटफॉर्मवर आहेत त्यांच्यासाठी pancard असो, आधार कार्ड असो, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि या गोष्टी वेळेवर नाही केल्या तर निश्चित तुम्हाला सरकारचा बडगा पडणार आहे. आणि त्याची मुदत दिलेली आहे फक्त एकतीस डिसेंबरपर्यंत आणि एकतीस डिसेंबरच्या आत तुम्हाला pancard aadhar कार्डला लिंक करावंच लागणार आहे. जर तुम्ही जर पॅन कार्डला आधार कार्ड जर लिंक नाही केलं तर तुम्हाला एक जानेवारीपासून एक हजार रुपये दंड तर बसेलच, त्याचा विषय नाही, परंतु तुमचं जे pancard आहे ते pancard पूर्णपणे बाद होणार आहे, बंद होणार आहे आणि निष्क्रिय होणार आहे. कारण पॅन कार्डशिवाय कुठलीही कामं होऊ शकत नाहीत, तुम्हाला हे अनुभव आहे. त्यामुळं तुमचं pancard जर सुरक्षित ठेवायचं असेल तर एकतीस डिसेंबर ही तारखेची वाट न पाहता त्याच्या अगोदरच तुम्ही काय करा, पटकन आपलं pancard aadhar कार्डाला लिंक करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात येणारे जे पॅन कार्डाच्या माध्यमातून फायदे आहेत ते फायदे बंद होणार नाही आहेत. कारण खूप लोक कसं असतंय, रोज कामामध्ये व्यस्त असतात, कामामुळच्या घाई गडबडीमध्ये काही गोष्टी राहून जातात आणि अशा गोष्टी राहू नये आणि त्या गोष्टीसाठी शेत वेळ काढून त्या गोष्टी कराव्या लागतात. परंतु जास्त वेळ काढायची गरज नाही, पाच दहा मिनिटाची गोष्ट आहे. आणि ज्या शेत जे शेतकरी असो, व्यापारी असो, बिझनेसमॅन असो, अशा सर्वांनी आपलं pancard aadhar कार्डला एकतीस डिसेंबरच्या अगोदर लिंक करा, तर तुमचं pancard सुरक्षित राहील, अन्यथा तुमचं pancard बंद होणार आहे, निष्क्रिय होणार आहे, निकामी होणार आहे आणि प्लसमध्ये तुम्हाला हजार रुपयाचा दंडही भरावा लागणार आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबर यायची वाट पाहू नका, कारण एकतीस डिसेंबरपर्यंत जास्त परत सर्वजण हेच करत राहिले तर सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मग परत तुम ते राहून जाऊ शकतं. त्यामुळं सर्वांनी एकतीस डिसेंबरच्या अगोदरच सर्वांनी आपलं pancard aadhar card अशी लिंक करून घ्यावं व राज्य व केंद्र सरकारच्या जो एक हजार रुपये दंडाचा बडग्यापासून तुम्ही वाचूही शकता आणि तुमचं pancard बंद होण्यापासूनही वाचू शकतं. हीच एक सर्वांपर्यंत अपडेट द्यायची होती. सर्वांनी सांगितलेली प्रोसेस पूर्ण करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.